आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 668 मधील भाग 2 वर निरूपण पाहणार आहोत. मरण हाती सुटली काया, विचारया निश्चये, नासुनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची, न देखेसे झाले श्रम, आले वर्म हाता हे, तुका म्हणे कैसी किव, कोठे जीव निराळा. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. तुकाराम बीज निमित्त हे महाराजाच्या चरणी हे भावपुष्प किंवा विशेष चिंतन महाराजाच्या चरणी मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. भाग 1 मध्ये आपण पहिल्या चरणावर निरूपण जवळजवळ पूर्ण झालेलंच आहे. मरण हाती सुटली काया, विचारया निश्चया. कारण ज्याच्या जीवनामध्ये मरण तर प्रत्येकाला आहे, काया तर प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये सोडायची आहे. ज्याच्या जीवनाचा निश्चय झालेला आहे, ज्यानं त्याच्या जीवनामध्ये सावधानपणे त्याच्या जीवनामध्ये कर्म केलेला आहे, अख्खा आयुष्यभर ही काया सोडण्यासाठी कोणतंही ते संसार करीत करीत आणि त्याचा जीवनामध्ये विचार झालेला आहे, निश्चय झालेला आहे. मग आता तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कशी काया सोडतो, तर त्याच्या जीवनामध्ये नासुनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची. आता या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात नासुनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची. आता नासुनिया म्हणजे काय? आपण पहिल्याही ह्याच्यामध्ये म्हटलं की व्याकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. आता ह्या नासुनियांचा हा शब्द जो आहे हा नेपाळीयन शब्द आहे. नासुनिया म्हणजे मोठं नाक, त्याला एक मोठं नाक हे म्हणतात. आणि आपलं व्यवहारिक नासुनिया म्हणजे नासणे, नासणे असंही त्याचा अर्थ होतो. नासुनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची. आता आपल्या जीवनामध्ये हा देह तुमच्या जीवनामध्ये जर मरणाहाती सुटली काया, विचारया निश्चया, तुमच्या जीवनामध्ये जर तुमचा निश्चय झाला नसेल, तुम्ही काया सोडण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सावध नसताल तुमच्या जीवनामध्ये, मग हे नासुनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची. कारण मग हा जो तुमचा देह आहे, देह तर जाणारच आहे, काया म्हणजे हा देह जाणार आहे. प्रत्येकाचा मंत्री असला तरी जाणार आहे, महाराज असला तरी जाणार आहे, व्यापारी असला तरी जाणार आहे, प्रत्येकाला त्याचा देह त्याला ठेवावा लागणार आहे. पण ठेवायचा कसा हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. म्हणून महाराजांनी जो शब्द वापरला नासोनिया, नाक, कारण तुमच्या जन्मामध्ये जे तुम्ही जन्मभर जे कर्म केलेलं आहे 4 वर्ष जर आमच्यासारखा महाराज आतुरणावर लोळत असेल तर ते कर्म आमचं चांगलं झालेलं आहे का? हे आमचं आत्मपरीक्षण करण्याची म्हणजे जगानं हे मोठ्या नाकानं पाहायचं आहे तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही कुणाला चांगलं म्हटलं, तुम्ही कुणाला चांगलं म्हणता, कुणाची स्तुती करता, कुणाला महाराज म्हणता, हे तुमची अंतकाळाच्या वेळेस साधू त्याच्या जीवनामध्ये लक्षात येत असतो, असं मागच्या आपण मोडीमध्ये पाहिलेलंच आहे. मग ही सहज स्थिती त्याच्या जीवनामध्ये भोगाची होत नाही. ज्याचं मरण हाती सुटली काया, ज्याचा जीवनामध्ये निश्चय झालेला नाही, जो सावध झालेला नाही, बेसावधपणे त्याच्या जीवनामध्ये ज्यानं संसार केलेला आहे, परमार्थ केलेला आहे, नोकरी केलेली आहे, व्यापार केलेला आहे, राजकारण केलेलं आहे, काही केलेलं आहे त्यानं त्याच्या जीवनामध्ये, बेसावध जर त्याच्या जीवनामध्ये केलं असेल तर त्याची मरणा हाती सुटली काया. काया तर सोडावीच लागणार आहे, पण ते नरकवणी काया सोडावी लागणार आहे नंतर तुमच्या, कारण मरण तर येणार आहे म्हटलं, कारण आपलं हे शरीर 3 गोष्टीवर चालतं, वात, कफ आणि पित्त, हे तिन्हीही एकत्र होतं. आणि हे तीन एकत्र झाल्यानंतर एवढी दुर्गंधी, कारण शरीरा एवढी दुर्गंधी दुसरी कशाचीच नाही या जगामध्ये. मग त्या दुर्गंधी तुम्ही बघा, एखादा माणूस आथुरणावर पडल्यानंतर तिथं जात असताना आत तरी बी मारलेला असतो, पण एवढा दुर्गंध वास यायलेला असतो, तिथं बसूसुद्धा 10 मिनिट वाटत नाही. मग तशा स्थितीमध्ये तुम्हाला जगायचं असतं आणि ती देह तुम्हाला ठेवायचं असं तुम्हाला वाटतं कुणीतरी विष आणून देव मरायचं, पण मरणही तुमच्या त्या टायमाला येत नाही. नासून या गेली खंती, सहज स्थिती भोगाची. सहज तुमच्या जीवनामध्ये ते भोग होत नाही, कारण तुमचे इंद्रिय तुमच्या अधीन नसल्यामुळे, हे मनानं सैराट व तुम्ही आयुष्यभर तुमच्या जीवनामध्ये जगल्यामुळे ते तुमच्या जीवनामध्ये मग ते दुःख भोगावंच लागतं. म्हणून महाराज म्हणतात, नावड तरी का येतील हे भाड, घेऊन या तोंड काळे तेथे. नावडे तरी का येतील भांड, घेऊन या तोंड काळे तेथे. नासून या जाय रस या संगती, खळाचे पंगती नारायण. तोंडा वाटा नरक काढी अमंगळ, मिष्टान्न विटाळ करी सुने. तुका म्हणे नाही संताची मर्यादा, निंदितोची निंदा माय झवा. किती कठोर महाराज बोलतात तुमच्या जीवनामध्ये, कारण तुमच्या जीवनामध्ये मरण हाती सुटली काया, विचार या निश्चय या, तुमचा निश्चय तुमच्या जीवनामध्ये झाला नसल, तुम्ही या जगामध्ये भांडखोरपणे तुमच्या जीवनामध्ये जर कर्म करीत असताल, कारण या जगामध्ये ह्या संसारात, परमार्थात, व्यवहारात प्रत्येकजण त्याच्या जीवनामध्ये जो कर्म करायला आहे किंवा पैसा कमविण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये देवप्राप्तीसाठी या जगामध्ये कोणीच कर्म करायला तयार नाही. त्याच्या जीवनामध्ये जोशी फक्त परमार्थाच्या नावाखाली, त्या भगवंताच्या नावाखाली, अध्यात्माच्या नावाखाली, नारायणाच्या नावाखाली लोक एकूण एकाला फक्त लुटायचं काम चाललेलं आहे. कारण तिथं मग कसं आहे, मग तिथं जे गावामध्ये आता आता तर सध्या सुगी आहे, गावोगाव सप्ती आहेत. एक गावामध्ये 10 लाखाला ते गाव नागो झाल्याशिवाय राहत नाही. ते गावातले जे कार्यकर्ते असतात त्यांना घरामध्ये किंमत नसते, असे ते सप्त्याचे कारभारी असतात. अध्यात्माचं तर त्यांना कवडीचं ज्ञान नसतं. कुणाला महाराज म्हणून आणावं, महाराज कसा असावा, महाराजाचे काय चारित्र्य, काय लक्षणं असतात ते तर काही माहीत नसतं. पण 1 लाखाचा 2 लाखाचा बोली बोलून महाराज आणतात. कारण असे बोली बोलून आणून ते उलट गाव सुधारण्याऐवजी गाव बिघडतं. कारण पहिलंच महाराजच बिघडलेला असल्यानंतर गाव कशाला सुधारणार आहे तुमच्या जीवनामध्ये? त्यानं लाख रुपये घेऊन तुमच्या जीवनामध्ये ते जाणार आहे, पण ह्याचं भान नाही. म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे नाही संताची मर्यादा, निंदे तोची निंदा माय झवा. या शिवी देतात महाराज, एवढा कठोर त्यांच्या जीवनामध्ये बोलतात, तरी लोकाला 450 वर्ष झालं लोक महाराज बोलतात, असं परिवर्तन नाही. फक्त हे परमार्थ आमच्यासारखा कठोर बोलायला आहे, पण हे लागायला लोक वाढ लागत असेल लोकाला, पण परिवर्तन काय आहे? हे चाललेलंच आहे न गाव नागो व्हायलेलंच आहे. 10-10 20-20 लाख एका एका गावात 2-2 3-3 सप्ते आहेत. आणि कशा म्हणून गाव वातावरण पवित्र करायचं, गाव पवित्र करायचं, गाव धार्मिक करायचं, गाव धार्मिक होईलंय का नाही हे आत्मपरीक्षण करा तुमच्या जीवनामध्ये. कारण तुम्ही 50 वर्षानं सप्ताह केला, 4 तरी तुमच्या गावामध्ये साधू झालेत का? 4 तरी मनुष्याला त्यांच्या जीवनामध्ये देव मिळाला का नाही? एखादा तरी मनुष्याला तुमच्या गावामध्ये 50 वर्षाला सप्ताह करून देव प्राप्त झाला आहे असा पुरावा माझ्याकडे एखाद्या माणसानं सादर करावा, मी त्याची पाठ थोपटितो त्याच्या जीवनामध्ये. हे असलं वरच्या रंगानं तुमच्या जीवनामध्ये काही होणार नाही. हे अत्यंत तुमच्या जीवनामध्ये अवघड आहे. मरण हाती सुटली काया, विचारया निश्चया, नासूनिया गेली खंती, सहज स्थिती भोगाची. ही सहज स्थिती भोगाची तुमच्या जीवनामध्ये सहज प्राप्त होत नाही महात्मे हो. कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की नारायण का हो, नारायण प्रत्यक्ष कथा ऐकले, नारायण थोरात हे जे आपण त्यांचं स्वतःचं नाव नारायण बी आहे, आणि ते नारायण पदाला त्यांच्या जीवनामध्ये एका छोट्याशा गावामध्ये, होळ गावामध्ये जन्म घेऊन, होळ तालुक्यामध्ये, कारण ते जन्म घेऊन त्या पदाला त्यांच्या जीवनामध्ये शासनाची नोकरी करून ते जेलमध्ये नोकरी करून शेवटी मरताना हरिपाठ म्हणत, काकडा म्हणत, कैद्याला जिथं कैदी असतात कैद्याला काकडा शिकविणारे, कैद्याला पुन्हा हरिपाठ म्हणून घेणारे, कारण या जगामध्ये स्वतःचा देह ठेवण्याची ताकद त्यांच्या जीवनामध्ये या कलियुगामध्ये महात्मे होऊन गेलेले आहेत. आणि तुम्ही कुणाच्या मागे फिरता, का फिरता, कसं फिरता, कशामुळे फिरता? मला तर वाटतं तुमचं पापच तुम्हाला तिकडे वडीत नेतंय असं मला माझं वाटतं. म्हणून माऊली काय म्हणतात आता ह्याच्याबद्दल पाहू. मग अभिमन्ना या सेवा चित्तमियाची आजे धवा, माझा प्रसाद जाण ते धवा संपूर्ण झाला. तेथे सकळ दुःख धामे भुजी जती जे मृत्यू जन्मे, ते दुर्गमेची सुगमे होती तुझ. कारण माऊली म्हणतात की आपल्या जीवनामध्ये आपण भजन कीर्तन हे चिंतन आपल्या जीवनामध्ये करीत राहतो. हे म्हटलं की असं गाव नाही त्या गावामध्ये सप्ताह नाही, भजन करीत नाही, कीर्तन करीत नाही, देवाची पूजा करीत नाही, देवाला जात नाही, असा माणूस एकही या जगामध्ये सापडणार नाही. मात्र त्याच्या जीवनामध्ये तो भजन कीर्तन हे सर्व करतो, पण त्याचं चित्त, त्याचं मन त्याचं त्या भगवंताच्या पायावर जोडून आहे का? अजिबात ते जोडून राहायला तयार नाही. त्याचं मन चित्त सात रात्रंदिवस विषयाच्या मागं, विषयाच्या भोगासाठी त्याचं चित्त परमार्थामधल्या माणसाचं आहे, संसारामधल्या माणसाचं आहे. मोठमोठ्या गोष्टी करून हे भागत नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये निश्चय लागतो, दृढ निश्चय लागतो. हे दृढ निश्चय तुमच्या जीवनामध्ये मग तुम्ही काही करता, नोकरी करा, धंदा करा, राजकारण करा, कोणतंही कर्म तुमच्या जीवनामध्ये करता त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही. माळ घातली म्हणून तो साधू आहे आणि माळ नाही म्हणून तो साधू नाही असं होत नाही. ज्याचं चित्त त्या भगवंताच्या पायावर स्थिर झालेलं आहे, ज्याचं मन त्या भगवंताच्या पायावर स्थिर झालेलं आहे, त्याचं जीवनामध्ये ते सर्व कर्म ते भगवंताला प्राप्त होत असतात. मी सांगायला नाही, भगवान ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीमध्ये सांगायलेत, भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, तेच प्रसाद आहे. त्याचं कर्मच भगवान प्रसाद म्हणून त्याच्या जीवनामध्ये स्वीकार करीत असतो. दुसऱ्या प्रसादाची त्या भगवंताला गरज नाही. तुम्ही लई काही समजता, एखादा माणूस 1 किलो सोन्याचा प्रसाद म्हणून त्या भगवंताला वाटतो. अरे सोनंच त्यानं निर्माण केले, तू त्या भगवंताला दिलेल्या सोन्यापैकी त्याला काहीतरी किलोभर सोनं, 1 कोटी रुपये पेटीत टाकणे हे मूर्खपणाचे लक्षण आहेत. असं काही तुमच्या जीवनामध्ये करण्याची गरज नाही. कारण प्रसाद जो भगवंताला आपण कर्म करतो, आपलं चांगलं कर्म करा, तोच प्रसाद राहतो आणि तोच भगवान प्रसाद समजित असतो. त्याच प्रसाद, कारण त्याच प्रसादानं आपल्या जीवनामध्ये जन्मापासून मरेपर्यंत आपण जे कर्म करतो किंवा आपल्या हातानं जेवढे जेवढे कर्म होतात, मग चांगले होतात, दुर्गम होतात, सुखद होतात, दुःखद होतात, हे सर्व कर्म ते भगवंताला प्राप्त होत असतात. ते कर्म आपल्या जीवनामध्ये आपण भोगत असतो असं वाटतंय, पण ते सर्व कर्माचं दुःख ते भगवान भोगत असतो. त्या दुःख त्या भक्ताला त्याच्या जीवनामध्ये थोडंसुद्धा तो भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान ज्ञानोबाराय होऊ देत नाहीत. असं भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये 18व्या अध्यायात ओवी क्रमांक 1269 ते 1270 सांगतात. असा दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न देखेसे झाले श्रम, आले वर्म हाता हे, आले वर्म हाता हे. आता हे वर्म तुमच्या जीवनामध्ये हातामध्ये येण्यासाठी तुम्ही जन्मल्यापासून तुमच्या जीवनामध्ये कर्म करता, कष्ट करता, श्रम करता, पण किती जणाला त्याच्या जीवनामध्ये फळ मिळतं? संसारात बी किती जणाला फळ मिळतं, परमार्थामध्ये तर बोटावर मोजण्या एका इतक्या माणसाला त्याच्या जीवनामध्ये फळ मिळत असेल असं माझं ठाम मत आहे. कारण का? कारण आपल्या जीवनामध्ये तीन प्रकारचे लोक आहेत, राजस, सात्विक आणि तामस, असं म्हणून तीन प्रकारचे त्यांच्या जीवनामध्ये कर्म होत असतात. तुमच्या जीवनामध्ये जसं कर्म करताल त्या कर्माचं फळ ठरलेलं आहे. राजस कर्म केलं तर राजस फळ मिळेल, तामस कर्म केलं तर तामस फळ मिळेल, सात्विक कर्म केलं तर सात्विक फळ मिळेल. हा कर्माचा सिद्धांत आहे. हा भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण तेच सांगतात, ज्ञानोबाराय तेच सांगतात. मात्र कितीही कष्ट करून तुमच्या जीवनामध्ये कितीही साधना केली, 1 कोटी जप बी केला तुमच्या जीवनामध्ये, हजारो सप्तेही तुमच्या जीवनामध्ये केले, तरी तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती का होत नाही? अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत चांगला मुद्दा आहे. ह्याच्याबद्दल आपल्याला पाहायचं आहे. माऊली ह्याच्याबद्दल काय म्हणतात ते पाहू. माऊली म्हणतात, तरी तीही माझी प्रथम सात्विक यज्ञाचे वर्म, ऐक पासुम ही हिम शिरोमणी, तरी एकू प्रियतमू वाचोने वाढोने दी कामू, जैसा का मनोधर्मू पतिव्रतेचा. कारण माऊलीने एवढं सुंदर आता ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये हे तीन प्रकारचे आपले कर्म, इथं सात्विक कर्माबद्दलच बोलतात, पण आपल्या जीवनामध्ये आपण सात्विक कर्म करतो असं वाटतंय आपल्याला. करतो का आपण आपल्या जीवनामध्ये सात्विक कर्म?
सात्विक कर्म कशाला म्हणतात, सात्विक कर्माचं इतिहास आता माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बरंच काही सांगितलेलं आहे. आता ते जाऊ द्या, आपल्याला काय म्हणायचं नाही, पण फळ का मिळत नाही आपल्याला ह्याचं उत्तर आपल्याला पाहायचं आहे. तीन कर्माचं फळ तर मिळतच असतं, मग आपल्याला हे भगवंताची प्राप्ती का होत नाही ह्याच्याबद्दल माऊलींनी तो सुंदर उदाहरण दिलेलं आहे पतिव्रतेचं. पतिव्रतेचं माऊलींनी का उदाहरण दिलं की पतिव्रता स्त्री तिच्या जीवनामध्ये तिची इच्छा पतीच्या इच्छेशिवाय दुसरी तिची इच्छाच राहिली नसती. पतीनं जी सांगल किंवा पतीचा जो आदेश असेल, स्वतःची इच्छा तिच्या जीवनामध्ये राहिलेलीच नसती. ती पतीच्या इच्छेवर तिच्या जीवनामध्ये जगत असते आणि तिच्या जीवनामध्ये स्वतःची इच्छा नष्ट झालेली असते. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करतो, भक्ती करीत नाही असा माणूस नाही. तुमची स्वतःची इच्छा धरून जर तुमच्या जीवनामध्ये भक्ती करीत असताल, मला भगवंताची प्राप्ती व्हावी ही सुद्धा इच्छा कामाची नाही. या इच्छेने तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही, हा सिद्धांत आहे. आमच्यासारखे काही सांगतात 1 कोटी जप केला की भगवंत प्राप्त होतो, इच्छाच लागत नाही. इच्छा, कारण तेच त्याला कळतं, त्या भगवंताला तुमच्या जीवनामध्ये सर्व कळतं. अंतःकरणामध्ये त्याला सांगायची तुमच्या जीवनामध्ये काही गरज नाही, त्याला कळत असतं. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये हे कष्ट करतात, या जगामध्ये मरेपर्यंत कष्ट करतात, पण त्यांच्या जीवनामध्ये संसारात परमार्थात, कारण त्याला मर्म कळालेलं नसतं, दृढ निश्चय त्यांच्या जीवनामध्ये झालेला नसतो, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये त्यांना फळ मिळत नाही. असा अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे कैसी कीव कोठे जीव निराळा. आता आपल्या जीवनामध्ये आता हे वरील जी तीन चरणं आपण निरूपण मांडलेलं आहे, या तीन चरणाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर आपण आचरण केलं, आपल्या जीवनामध्ये कसं आचरण करायचं, कारण सावधपणे सावधानीनं, मरण हाती सुटली काया, कारण आपल्याला ही काया, कारण यापासून बाजूला व्हायचं आहे, एवढं सहज बाजूला होता येत नाही म्हटलं, कारण किती हजार जन्मापासून मीच देह आहे, मीच देह आहे, आणि ही देहापासून बाजूला निघणं, हे मनापासून तुमच्या जीवनामध्ये बाजूला निघणं एवढी सहज गोष्ट नाही. म्हणून म्हटलं की एवढं सहज नाही. तुमचा निश्चय कसा पाहिजे की तुम्ही तुटून जाण्याची सुद्धा तुमच्या जीवनामध्ये तयारी पाहिजे. म्हणजे तुटून म्हणजे तुम्ही मरण्याची ताकद तुमच्या जीवनामध्ये लागते. म्हणून असा जो दृढ निश्चय झालेला मनुष्य आहे तोच म्हणू शकतो अहं ब्रह्मास्मी, त्यालाच खरा बोध झाला असं तुमच्या जीवनामध्ये समजावं. तोच जन्म मरणाच्या चक्रामधून सुटला असा ठामपणे समजावं. आमच्यासारखा पैसे घेऊन बोलतो, मोठमोठ्यानं बोलतो, लोकांनी आमची स्तुती करावी, आमचे फोटो काढावे म्हणून बोलतो, त्याच्या जीवनामध्ये तळमळ नसते, कळकळ नसते, काही नसतं, ते सर्व वरवर असतं. त्याला ब्रह्मपदाचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये झालेलं नसतं. ते ब्रह्म आणि तो त्या ब्रह्मापासून हजार कोस दूर असतो आमच्यासारखा मनुष्य. आमच्यासारख्याच्या नादी न लागल्याला बरं. जगद्गुरु तुकोबारायचा गाथा आहे, माऊलीची ज्ञानेश्वरी आहे, सर्व साधू संतांचे ग्रंथ आहेत. ते आपल्या उशाला घेऊन झोपा किंवा एखादा अभंग पाठ करा. रात दिवस तुमच्या जीवनामध्ये त्याला घोटीत राहा, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होईल. पण असं भोंदू लोकांच्या मागं लागून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमचं वाटोळं करून घेऊ नका, असा आपण या संपूर्ण अभंगाचा अर्थ पाहिलेला आहे. आता मला ह्याच्यावर एक उदाहरण द्यायचं आहे, कारण मागच्या वेळेस मी उदाहरण दिलं की आपल्याला अजून एका मार्गामधून भगवंताची प्राप्ती करता येते, हे मला तुम्हाला समजावून सांगायचं आहे. कशी करता येते, पण तिथं दृढ निश्चयच लागतो तुमच्या जीवनामध्ये. कसा निश्चय लागतो की तुमच्या जीवनामध्ये दररोज संध्याकाळी तुम्ही 1 तास त्याच्यासाठी दिला पाहिजे. कारण तुम्ही झोपत असताना, तुम्ही ज्यावेळेस संध्याकाळी झोपता त्यावेळेस 1 तास झोपत असताना ही साधना तुमच्या जीवनामध्ये करावी लागते. कशी करायची ती सांगतो मी. तुम्ही काय करायचं की झोपण्याच्या आधी तुम्ही 1 तास सर्व शरीर तुमचं शिथिल सोडून द्यायचं. सर्व शिथिल म्हणजे सर्व शरीर म्हणजे पूर्ण, कारण या शरीरामध्ये मी काही करता ही भावना तुमच्या जीवनामध्ये ठेवायची नाही. फक्त पाहत राहायचं तुमच्या शरीरामध्ये काय त्रास होत असेल, काय होत असेल, मुंग्या येत असतील, झोप येत नसेल, काय तुम्हाला वाटत असेल, नुसतं पाहण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करायचा. आणि असं करीत करीत हे करीत असताना तुमच्या जीवनामध्ये निश्चय करायचा की आत्ता मी मेलो, मी मेलेला आहे, आता मेलेला आहे आणि आता मेलेला आहे, हीच तुमच्या जीवनामध्ये भाव धरायचा. आता मेलेला आहे, मग घरामध्ये मग तुम्हाला गर्दा उठलेला आहे, तुम्ही मेले म्हणून तुमची पत्नी, तुमची मुलं, हे तुमचे सगळे मग जवळचे शेजारी पाजारी गोळा झालेले आहेत आणि गोळा झालेले आहेत. मग ते तुम्हाला लगेच मग तुम्हाला मस्त तुम्हाला बसविलेला आहे, तुमच्या हॉलमध्ये बसविलेला आहे. लगे हॉलमध्ये बसलेले शेजारी काय बोलायला आहे, तुमची बायको काय बोलायला, पोरं काय बोलायले, हे तुम्ही ऐकायचं.
कारण त्या अवस्थेमध्ये शांतपणे ऐकत राहायचं. हे ऐकल्यानंतर मग लगेच कोण्या सोयऱ्याला सांगा, ह्या सोयऱ्याला, ते सगळे जी ती बोलायला आहेत तुमच्या सगळ्या सोयऱ्या धायऱ्याला, मित्राला सांगा, ह्याला सांगा, हे सगळे निरोप देतात. कुठं माती करायची, कशी करायची, कोणा कपडे कुठं काय, हे सगळं तुमच्या देखत ही सगळी चर्चा तुम्ही पडल्या पडल्या तुमच्या जीवनामध्ये हे चिंतन तुमच्या म्हणजे ते झोपलेल्या असा ह्याच्या अवस्थेमध्ये झोप लागण्याच्या आधी अवस्थे हे दररोज चिंतन तुमच्या जीवनामध्ये करीत राहायचं. मग हे करीत करीत तुमच्या जीवनामध्ये मग दुसऱ्या दिवशी सकाळा तुम्हाला मग सोयरे यायलेले आहेत. मग प्रत्येक सोयरा आल्यानंतर कसा रडतो, कसा बोलतो, कसा हसतो, कसा बाजूला जाऊन काही सोयरे कसे बोलायलेले असतात, कुचकुच कानामध्ये कसे बोलायलेले असतात, हे सर्व तुमच्या डोळ्याने तुम्ही बघायचं, ऐकायचं, त्यांचं बोलणं हे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नित्य नियमानं करायचं. मग तिथून तुम्हाला समजा आंघोळ घातलेली आहे, पुन्हा ते कपडे घातले, तुम्हाला लगेच वाजवीज गाजवीज तुम्हाला लगेच नेलं त्या स्मशानभूमीमध्ये. तिथं नेल्यानंतर तिथंही लोक कसे बोलतात, कसं तुम्हाला तिथं बसविलं जातं, कसं तुमच्या शरीरावर सरण रचलं जातं, हे सगळं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पाहायचं. हे लोक काय काय बोलालेत हे सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये पाहायच्या. आणि हे पाहिल्यानंतर तुम्हाला मग ते काडी लावून तुमच्या मग तुमचा मुलगा देतो, बोंब बोलतो, हे सगळं झाल्यानंतर गाडगं टाकलं जातं, पुन्हा ते फोडलं जातं, हे सगळं पाहायचं. आणि तुमचा देह जळायला सुद्धा तुम्ही दररोज पाहायचा, पूर्ण राख होईस्तो तुमचा देह पाहायचा. असं तुम्ही दररोज तुमच्या जीवनामध्ये जर साधना केली तुमच्या जीवनामध्ये, हे तुम्हाला वाईट वाटेल पण ही साधना आहे. ही साधना जर तुमच्या जीवनामध्ये केली तर नक्की तुम्ही मरण हाती सुटली काया, कारण तुम्ही त्या देहापासून वेगळे तुमच्या जीवनामध्ये कंप्लीट बाजूला होऊ शकता. तुम्ही या देहाला तुमच्या जीवनामध्ये तुम्हीच तुमच्या डोळ्यानं पाहू शकता. त्यावेळेस तुमच्या देहाला होणारे सुख दुःख तुमच्या जीवनामध्ये तुम्हीच पाहू शकता. हे सहज कुठलीच गोष्ट तुमच्या जीवनामध्ये मिळत नाही, फुकट मिळत नाही. आणि जे फुकट मिळतं ते टिकतही नसतं. म्हणून तुम्ही कुणाच्याही नादी लागू नका. एवढीच तुमच्या चरणी मी कळकळीची विनंती करून हे जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी त्यांच्या कारण बीज निमित्त जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठ गमन निमित्त त्यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.